हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. नवीन गोष्टीची सुरुवात करते. एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आता मी तुम्हाला जे पेपर पॅटर्न दाखवते आहे त्याची मी प्रॅक्टिस करते. आता तुम्ही म्हणा की प्रॅक्टिस का करते किंवा तुला काही येत तुला येतं की नाही किंवा तुला स्टिचिंगबद्दल नॉलेज आहे की नाही. तर मला खूप नॉलेज आहे. चार पाच ते सहा वर्षाचं मी स्टिचिंग करते. ब्लाऊजांचंसुद्धा खूप काम आहे, तरीसुद्धा मी हे काम का करते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आत्ता सध्या प्रेग्नेन्सी असल्यामुळे तर करायचं काय, कारण की आपण एवढं जास्त काम पहिल्यासारखं करू शकत नाही प्रेग्नेन्सीच्या पिरियडमध्ये तरी, कारण की त्यासाठी खूप जास्त काळजी घेणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण जास्त म्हणजे स्टिचिंग ही गोष्ट करू शकत नाही. आता कसं ह्या स्टिचिंगच्या व्यतिरिक्त म्हणजे स्टिचिंग तर ठेवायचंच, आपल्याला जे काम आवडतं ते काम आपण बंद करून तर चालणार नाही, पण ते करता करता ती कला आपण लास्टपर्यंत म्हणजे आठ नऊ महिन्याचा काळ म्हणजे खूप जास्त होतो आपल्या कलेसाठी. कुठलीही कला असेल ते कंटिन्यू ठेवली किंवा कोणतीही कला असेल त्याला सतत प्रॅक्टिस जर केली तर ती इम्प्रूव्ह होते. आता आपण म्हणू की भरपूर वर्षाचा अनुभव असला तरी त्या प्रॅक्टिस म्हणजे मला परफेक्ट मला येईल असं नाही आहे. शिवणकामामध्ये असं बघायला गेलं तर खूप गोष्टी असतात की त्या गोष्टी आपण जितकं जास्त प्रॅक्टिस करू तितकं त्या गोष्टी आपल्याकडे येतात आणि आपण ती गोष्ट शिकतो. तर माझंही तसंच आहे की माझंसुद्धा आत्तापर्यंत म्हणजे माझं खूप चांगलं स्टिचिंगचं काम चालू होतं. मी चांगलं खूप चांगल्या पद्धतीने कस्टमरची ब्लाऊजं घेत होती, स्टिचिंग करत होती, खूप खूप चांगलं चाललं होतं. पण आत्ता सध्या हे सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे प्रेग्नेन्सीचा टाईम. त्या प्रेग्ने प्रेग्नेन्सीच्या टाईममध्ये सुद्धा मला माझी कला मला कुठे लांब ठेवायची नाही आहे किंवा म्हणजे मी अतिकाम घेत नाही आहे, नॉर्मली काम घेते काम घेते. तर आधी विचार केला की मी स्टिचिंगचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करेन किंवा कटिंगचे व्हिडिओ शेअर करेन, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही, माझी कुठली तरी का तुम्हाला दाखवता येईल. पण खूप सारे व्हिडिओज असे आहेत ना यूट्यूबवरती की ते आहेत, पण त्यांच्या व्यतिरिक्त मी काही देऊ शकते किंवा काय. तर मला असं वाटलं की मी ज्या गोष्टीचे प्रेग्नेन्सीच्या पिरियडमध्ये ज्या गोष्टीची प्रॅक्टिस करणार आहे, पेपर पॅटर्न असू दे किंवा ड्रेसेसचे स्टिचिंग असू दे, डिझाईन्स असू दे किंवा माझ्या डोक्यामध्ये खूप जास्त प्लॅनिंग आहेत ॲरीवर्कचं, असं की मी ॲरीवर्कसुद्धा करते, तर त्या गोष्टीमध्ये मी अजून कसं पुढे आणि प्रॉपर फिनिशिंगमध्ये कसं काम करता येईल ह्या गोष्टीचा विचार करते. कारण की पुढे जाऊन प्रेग्नेन्सीच्या नंतर मी जेव्हा नवीन जोमाने काम क जेव्हा करेन त्यावेळेला मला त्या गोष्टी नवीन नाही वाटणार किंवा मला त्या गोष्टी अवघड नाही वाटणार की मी इझिली कस्टमरची ब्लाऊज घेऊन करू शकते. अजूनपर्यंत पण आहेत, मी नवव्या महिन्यापर्यंतसुद्धा त्या ते काम मी कंटिन्यू करणार आहे. पण ते काम करता करता अजून काय इम्प्रूव्ह करता येईल, आपल्या कलेमध्ये काय इम्प्रूव्ह मिळेल, कारण की ज्या वेळेला आपलं काम कंटिन्यू चालू असतं त्यावेळेला आपल्याला जास्त वेळ मिळत नाही एखाद्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं, म्हणजे डिझाईन्स असते किंवा काय, म्हणजे जसं कस्टमर येतात तशा पद्धतीने आपण करतोच, पण असं स्पेशली त्या गोष्टीकडे लक्ष देता येत नाही. त्याच गोष्टी मी अशा फिनिशिंगच्या दृष्टिकोनाने फिनिशिंग कशा पद्धतीने एकदम प्रॉपर, म्हणजे आता फिनिशिंगचं काम तर आहेच म्हणून कस्टमर आपल्यापर्यंत येतात, पण अजून कसं होईल, जितकं आपण जास्त करू तितकं आपलं कामाचं तसं आपल्या कामाचं फिनिशिंगसुद्धा आणि आपल्या कामाची इम्प्रूव्हमेंट होते. आपल्याला कसं सतत काम करायची सवय असल्यामुळे सतत काम कर सतत काम आपण करत असतो. ब्लाऊजांचे जसे जसे ऑर्डर्स असतात आणि ब्लाऊजांचं काम असं आहे की बाराही महिने असतं, थोडं पावसाच्या टायमाला कमी असतं, पण कंटिन्यू काम चालू असतं, त्याच्यामुळे आपल्याला कधीच आराम असं हे नसतं. पण अशी काही कंडिशन येते की तिथे आपल्याला ऑप्शन नसतं, आराम करावाच लागतो. पण ते सुद्धा खूप चांगलं असतं, आराम थोडाफार पाहिजेच आपल्याला. तर मी त्या त्या पिरियडमध्ये काय करायचं नवीन, तर मी विचार केला की माझ्या कामाचं जे काही आहे त्याची प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवेल आणि ती प्रॅक्टिस मी कशा पद्धतीने करते किंवा मी नवीन नवीन गोष्टी काय ॲड करणार आहे, मी डेली डेली काय काय प्रॅक्टिस करणार आहे आणि कस्टमरचीसुद्धा ब्लाऊज जी काय असतील माझ्याकडे काय काम आहे अजून तीसुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करेन, म्हणजे जेणेकरून ह्या गोष्टी तुम्हालासुद्धा उपयोगी पडेल की अशा कंडिशनमध्ये. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि सगळ्यांना धन्यवाद.